नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगरात ई बाईकच्या नावाखाली ओला कंपनीकडून ग्राहकांची फसवणूक. जशी पाहिजे तशी सेवा न देता ग्राहकांची पिळवणूक करण्याचा धंदा ओला कंपनीकडून केला जात आहे. छोट्या छोट्या कारणासाठी गाडी लावली जाते, तसेच पाहिजे तसे समाधान न करता टाळाटाळ करतात. हजारो गाड्या या शोरूमच्या परिसरात लागलेल्या आहेत. क्रांती असो किंवा बीड बायपास असो, रिपोर्ट रिपेरिंगसाठी आलेल्या गाड्यांचा खच पडलाय. गाडी चार्जिंग होत नाही, चार्जिंग झाली तरी चालत नाही, तसेच चार्जिंग टिकत नाही, तसेच गाडी लोटत लोटत घरापर्यंत आणावी लागते. ई बाईकची अवस्था पाहून अनेक लोक व्हिडिओ, फोटो देखील काढतात, मजाक उडवतात. केंद्र सरकारने ई बाईकसाठी अनेक योजना केल्यात, पण त्या सर्व योजना ओला कंपनी बुडवीत आहे. ओला कंपनीकडून ज्या ग्राहकांची फसवणूक झाली आहे त्यात लवकरात लवकर तोडगा काढावा. मराठवाड्यातील तसेच राज्यातील सर्व ग्राहकांकडून ओला इलेक्ट्रिक कंपनी ही फ्रॉड आहे या मथळ्याखाली एकोणतीस सप्टेंबर रोजी भव्य मोर्चा क्रांती चौक येथून पोलीस आयुक्तालय येथे जाणार आहे. तेथे ग्राहकांकडून निवेदन देण्यात येईल, तसेच ग्राहक तक्रार मंच यांच्याकडेही तक्रार करण्यात येईल, असे त्रस्त ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
त्यांचे सर्व्हिस सेंटर डायरेक्ट बंद आहे. आम्हाला माहित नव्हतं, यांनी काही सांगितलंही नाही की तुमचे सर्व्हिस सेंटर किती दिवस बंद राहणार आहे, काहीच नाही. त्या लोकांना आम्ही पंधरा दिवसापासून फोन लावतोय, त्यांचे सगळ्यांचे फोन डायरेक्ट स्विच ऑफ आहे. आम्हाला काही कल्पनाच नाही काय झालेलं आहे काय नाही. त्याच्यानंतर आम्ही सातारा पोलीस स्टेशनला यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो. सातारा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला कळालं की यांच्या या क्रांती चौक शोरूममधल्या एका माणसाने पी I सोबत बोलणं झालं की त्यांनी सांगितलं यांच्या शोरूमचं आणि कंपनीचं काहीतरी टायर बिघडलेलं आहे, ओला टायर ओला कंपनीचं, त्याच्यामुळे हे शोरूम बंद आहे. आम्ही त्या लोकांना चार वेळा येऊन विचारलं शोरूम कधी चालू होणार आहे, तर ते आम्हाला सांगतात आम्ही हे सांगू शकत नाही. त्याचे माझे व्हॉट्सअपला त्यांचे मेसेज पण आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो. हे ते इतके दिवसापासून आम्हाला उडवडीचे उत्तर देतात. आमचे असेच नाही, आम- हजारो लोक तिकडे कस्टमर आहे. तुम्ही तिकडे जाऊन बघा गाड्या किती लागलेल्या आहेत, काय आहेत, किती लोकांच्या गाड्या आहेत. रोज तिथे सकाळी येऊन बघा किती लोक इथे येतात, रोज चकरा मारतात जातात. ही गाडी बघा, ही गाडी घ्या, ही टो करून आणलेली आहे यांनी. तुम्ही पंधरा गाड्या टो करून आणलेल्या आहेत. या गाड्या सकाळपासून आलेल्या आहेत, पंधरा पंधरा ते वीस गाड्या अशा ठेवतात. या लोकांनी पैसे खर्च करून येतात, इथून गाड्या घेऊन जातात. करायचं का लोकांनी? आम्ही कदरून कदरून सगळे बॅनर लावले, हे बॅनर लावल्यामुळे हे लोक शोरूम बंद करून पळून गेलेले आहेत. आता
तुमची तुम्ही गाडी कधी घेतली आणि
एक वर्ष एक वर्ष झालं नाही सर अजून गाडीचं बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. सांगतात एमसीयू गेला, बॅटरी गेली. काही लोकांकडून यांचे पैसे, आर्थिक पैशाची लुटमार करतात. ते पार्ट आज येतोय, वॉरंटीत असताना सुद्धा हे पैसे घेतात लोकांकडून.
तुम्हाला जर पार्ट लागत असेल तर पंचवीस हजार रुपये द्या, पन्नास हजार रुपये
हा.
दुसऱ्या गाडीचे पार्ट काढून देतात ते डायरेक्ट.
द्या, ना ते तुम्हाला जो पार्ट करून देतात. बाकीचे ना बाकीचे लोकांनी असे पैसे आणले.
चार चार
जर आम्ही गरीब लोक आहे, आज काम धंदे करून आम्ही येतोय, नेमके आम्ही करायचं काय? हा, याचे पैसे, याची जिम्मेदारी कोण घेणार? जर ओला कंपनीने जर असा हातवर केलाय तर आमच्यासारखी ना आम्ही गरीब लोकांनी जायचं का? हा, आमच्या आता काम धंदे सगळे लोक असं गाड्या करू करू आम्ही येतोय इथं. तर आमची फक्त एकच एवढी विनंती आहे कंपनीला की सर्व्हिस सेंटर चालू करावं यांनी आणि आमच्या गाडीने एक तर आम्हाला रिफंड द्यावा, बस एवढीच एक विनंती आहे आणि सहकार्य आम्हाला सर्वांनी करावं.
आमची गाडी, माझी गाडी आता जवळपास दोन महिन्यापासून सिस्टीम इश्यू सांगते. यांनी एक महिना मा- ठेवली गाडी त्यांच्याकडे आणि दोन दिवस त्यांनी फक्त गाडी दोन दिवस, परत अजून हा गाडी एक महिन्यापासून उभी आहे तिथं.
असं आहे आमचं म्हणणं एकच आहे की आरटीओ ऑफिसला आम्ही आता चार एकोणतीस तारखेला निवेदन देणार आहे. आरटीओ ऑफिसरना यांच्या नवीन गाड्याचं रजिस्ट्रेशन बंद करून टाकावे बस.
तुमची फसवणूक झाली असं तुमचा थेट आरोप आहे.
सरळ
डायरेक्ट थेट थेट.
फसवणूक झालेली आहे.
फसवणूक झालेली आहे.
मी चार महिन्यापूर्वी शोरूम गाडी घेतली. अ, चार महिन्यापूर्वी घेतली वेळेस त्यांनी एक महिना मला गाडी लेट दिली, वेटिंग मध्ये होती थर्ड जनरेशन असं म्हणून. ठीक आहे, एक महिना लेट दिली. त्याच्यानंतर मी पंधरा ते वीस दिवस गाडी यूज केली. त्याच्यानंतर गाडीचा डायरेक्ट डिस्प्ले देत नाही नवीन गाडीचा. चार वेळेस टो करून आणली, चारशे पाचशे रुपये अ, रिक्षावाल्याला देऊन इथपर्यंत आणली. सेम प्रॉब्लेम चौथ्यांदा आलेला आहे. वीस दिवसापूर्वी मी गाडी इथे सोडली की गाडी रिपेअर होईल या कारणाने. गाडी इथे दिसते तुम्हाला, ही इथे झिरो आठशे एकावन्न गाडी आहे, अजून खोलली सुद्धा नाही गाडी. फक्त त्यांनी वरचे ते ह्याचे टाकलेले आहे. मी हे कव्हर खोलून मला दाखवलं की बघा तुमची गाडी खोलली, पण आतमध्ये गाडी खोललेली नाही. त्यांना हे सुद्धा माहिती नाही की गाडीमध्ये फॉल्ट आहे.
किती दिवस झाले तुम्ही गाडी ठेवून?
गाडी मला मी चौथ्यांदा गाडी आणली, प्रत्येक वेळेस पंधरा ते वीस दिवस गाडी ठेवतो इथे. ते तात्पुरती चालू करून देतात. डिक्कीतलं एक सॉकेट आहे, सॉकेट चालू बंद करतात, तात्पुरती चालू करतात. जाते वेळेस घरी रस्त्यातच गाडी बंद पडते. परत मी पाच सहाशे रुपये स्वतः खिशातून खर्च करून टो करून आणतो, जशी गाडी आणली तशी. आणि
तुमची आंदोलनाची भूमिका कशी राहणार आहे?
सर, आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की जी आमची फसवणूक फसवणूक जी झालेली आहे ती बाकी ग्राहकांची होऊ नये आणि आमच्या गाड्या यांनी सेल्स बंद करावा सध्या.
इथून पुढं
आणि ज्यांच्या गाड्या इथं माझ्यासारख्या बऱ्याच लोकांच्या गाड्या इथं आहे, या सर्वांच्या गाड्या ताबडतोब रिपेअर करून द्याव्या.
तर एकोणतीस तारखेला सकाळी आम्ही इथून आमचे हजार कमी हजार ते बाराशे लोकांना आम्ही या ग्रुपमध्ये ऍड केले.
इकडे दाखवा.
हे बॅनर लावलं, त्यापासून सगळे लोक ऍड झालेले. एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही इथे येणार, इथून एस पी ऑफिसला जाणार, तिथून ते निवेदन घेऊन आम्ही ग्राहक मंचमध्ये जाणार आणि यांची तक्रार करणार.
कुठून कुठून लोक येणार आहे?
सर सर आम्हाला अकोला, चिखली, जालना इथून सगळ्या लोकांचा रिस्पॉन्स भेटतोय.
नाही, जालना, बीड, परभणी सगळे सगळ्या ठिकाणचे लोक आहेत.
ग्रुपला ऍड आहेत तेवढे लोक.
आम्ही हे फेसबुक, ट्विटर, गुगलवरती सगळीकडे अपलोड केले ते.
नितीन गडकरी साहेबांना मला एक विचारायचं आहे सर, तुम्ही म्हणता ग्रीन इंडिया म्हणून, जर समजा ग्रीन इंडिया असं आहे, आम्ही जर या गाड्या घेतोय आज, या गाड्या चालू कंडिशन मध्ये रनिंग मध्ये रोडवर आपण ट्रॅव्हल करतोय, चालू रोडवरती बंद जर पडली, आता मी रिस्पॉन्सिबल पर्सन आहे माझ्या घरचा, तर चालू कंडिशन मध्ये जर गाडी बंद पडती, पाठीमागचं जर येऊन मला ठोकणारच आहे.
हा, त्यांनी ओला बद्दल
माझ्या गाडीचे आज तीनदा मोटर चेंज होतीये. फर्स्ट टाइम मला आठ महिने झाले गाडी घेऊन, त्याच्यामध्ये मी तिसरे वेळेस मोटर चेंज करतोय. एकदा बेल्ट तुटला ऑन the way, म्हणजे हायवेवर असताना तुटलेला आहे. जर मी जर गाडी साईडला घेतलेली नसती तर आज मला इथं नसतो मी आज. याचं काय उत्तर आहे साहेबांकडे? ग्रीन इंडिया म्हणतात ना सर तुम्ही, तर याचं काय उत्तर आहे? आम्ही ट्रस्ट करतोय तुमच्यावर, आम्ही ह्या गाड्या घेतोय, याचं काय करणार आम्ही?
सरासरी गव्हर्नमेंटवर ट्रस्ट करूनच गाड्या घेतल्या ते. त्यांनी एवढे ऍड दाखवलं, एवढं हे केलं.
तर तुम्ही ग्राहक आहेत ओला शोरूमच्या समोर तुम्ही जमा झाला आहात, तुमच्या काय मागण्या आहेत आणि काय मोर्चाचं काय आव्हान केलंय तुम्ही?
खूप दिवसापासून आम्ही शोरूमला चकरा मारतोय. हे बघा गाड्या इथं जवळपास अडीचशे ते तीनशे गाड्या इथं लावलेल्या आहेत त्यांनी आणि हे कुठल्याही प्रकारचे काम करत नाही.
सर, आमच्या गाड्या एक एक महिन्यापासून यांच्या सर्व्हिस सेंटरला टाकलेल्या आहेत. एक दीड एक एक महिन्यापासून या गाड्या हे, हे ठेवतात, रिपेअर करत नाही, सर्व्हिस स्टेशनला तुम्हाला सर्व्हिस भेटत नाही आणि यांचा सेल चालू आहे. आम्ही पंधरा दिवसापासून सर्व्हिस सेंटरला चकरा मारतोय, पंधरा दिवसापासून यांचे सर्व्हिस सेंटर डायरेक्ट बंद आहे. आम्हाला माहित नव्हतं, यांनी काही सांगितलंही नाही की तुमचे सर्व्हिस सेंटर किती दिवस बंद राहणार आहे, काहीच नाही. त्या लोकांना आम्ही पंधरा दिवसापासून फोन लावतोय, त्यांचे सगळ्यांचे फोन डायरेक्ट स्विच ऑफ आहे. आम्हाला काही कल्पनाच नाही काय झालेलं आहे काय नाही. त्याच्यानंतर आम्ही सातारा पोलीस स्टेशनला यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो. सातारा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला कळालं की यांच्या या क्रांती चौक शोरूममधल्या एका माणसाने पी I सोबत बोलणं झालं की त्यांनी सांगितलं यांच्या शोरूमचं आणि कंपनीचं काहीतरी टायर बिघडलेलं आहे, ओला टायर ओला कंपनीचं, त्याच्यामुळे हे शोरूम बंद आहे. आम्ही त्या लोकांना चार वेळा येऊन विचारलं शोरूम कधी चालू होणार आहे, तर ते आम्हाला सांगतात आम्ही हे सांगू शकत नाही. त्याचे माझे व्हॉट्सअपला त्यांचे मेसेज पण आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो. हे ते इतके दिवसापासून आम्हाला उडवडीचे उत्तर देतात. आमचे असेच नाही, आम- हजारो लोक तिकडे कस्टमर आहे. तुम्ही तिकडे जाऊन बघा गाड्या किती लागलेल्या आहेत, काय आहेत, किती लोकांच्या गाड्या आहेत. रोज तिथे सकाळी येऊन बघा किती लोक इथे येतात, रोज चकरा मारतात जातात. ही गाडी बघा, ही गाडी घ्या, ही टो करून आणलेली आहे यांनी. तुम्ही पंधरा गाड्या टो करून आणलेल्या आहेत. या गाड्या सकाळपासून आलेल्या आहेत, पंधरा पंधरा ते वीस गाड्या असे ठेवतात. या लोकांनी पैसे खर्च करून येतात, इथून गाड्या घेऊन जातात. करायचं का लोकांनी? आम्ही कदरून कदरून सकाळी बॅनर लावले, बॅनर लावल्यामुळे हे लोक शोरूम बंद करून पळून गेलेले आहेत. आता
तुमची तुम्ही गाडी कधी घेतली आणि
एक वर्ष एक वर्ष झालं नाही सर अजून गाडीचं बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. सांगतात एमसीयू गेला, बॅटरी गेली. काही लोकांकडून यांचे पैसे, आर्थिक पैशाची लुटमार करतात. ते पार्ट आज येतोय, वॉरंटीत असताना सुद्धा हे पैसे घेतात लोकांकडून.
तुम्हाला जर पार्ट लागत असेल तर पंचवीस हजार रुपये द्या, पन्नास हजार रुपये
हा
दुसऱ्या गाडीचे पार्ट काढून घेतात ते डायरेक्ट.
द्या, ना ते तुम्हाला जो पा- पार्ट करून देतात. बाकीचे ना बाकीचे लोकांनी असे पैसे आणले.
सेकंड हँड पार्ट जातात ते मार्केट.
जर आम्ही गरीब लोक आहे, आज काम धंदे पडून आम्ही येतोय, नेमके आम्ही करायचं काय? हा, याचे पैसे, याची जिम्मेदारी कोण घेणार? जर ओला कंपनीने जर असा हातवर केलंय तर आमच्यासारखी आम्ही गरीब लोकांनी जायचं का? हा, आमच्या आता काम धंदे सगळे लोक असं ग- गाड्या करू करू आम्ही येतोय इथं. तर आमची फक्त एकच एवढी विनंती आहे कंपनीला की सर्व्हिस सेंटर चालू करावं यांनी आणि आमच्या गाडीने एक तर आम्हाला रिफंड द्यावा, बस एवढीच एक विनंती आहे आणि सहकार्य आम्हाला सर्वांनी करावं.
आमची गाडी, माझी गाडी आता जवळपास दोन महिन्यापासून सिस्टीम इश्यू सांगते. यांनी एक महिना मा- ठेवली गाडी त्यांच्याकडे आणि दोन दिवस त्यांनी फक्त गाडी दोन दिवस परत अजून गाडी एक महिन्यापासून उभी आहे तिथं. असं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आरटीओ ऑफिसला आम्ही आता चार एकोणतीस तारखेला निवेदन देणार आहे. आरटीओ ऑफिसरनं यांच्या नवीन गाड्याचं रजिस्ट्रेशन बंद करून टाकावे बस.
तुमची फसवणूक झाली असं तुमचा थेट आरोप आहे.
डायरेक्ट थेट थेट.
फसवणूक झालेली आहे.
मी चार महिन्यापूर्वी शोरूम गाडी घेतली. अ, चार महिन्यापूर्वी घेतली वेळेस त्यांनी एक महिना मला गाडी लेट दिली, वेटिंगमध्ये होती थर्ड जनरेशन असं म्हणून. ठीक आहे, एक महिना लेट दिली. त्याच्यानंतर मी पंधरा ते वीस दिवस गाडी यूज केली. त्याच्यानंतर गाडीचा डायरेक्ट डिस्प्ले देत नाही नवीन गाडीचा. चार वेळेस टो करून आणली, चारशे पाचशे रुपये अ, रिक्षावाल्याला देऊन इथपर्यंत आणली. सेम प्रॉब्लेम चौथ्यांदा आलेला आहे. वीस दिवसापूर्वी मी गाडी इथे सोडली की गाडी रिपेअर होईल या कारणाने. गाडी इथे दिसते तुम्हाला, ही ते झिरो आठशे एकावन्न गाडी आहे, अजून खोलली सुद्धा नाही गाडी. फक्त त्यांनी वरचे ते याचे टाकलेले आहे. मी हे कव्हर खोलून मला दाखवलं की बघा तुमची गाडी खोलली, पण आतमध्ये गाडी खोललेली नाही. त्यांना हे सुद्धा माहिती नाही की गाडीमध्ये फॉल्ट आहे.
किती दिवस झाले तुम्ही गाडी ठेवून?
गाडी मला मी चौथ्यांदा गाडी आणली, प्रत्येक वेळेस पंधरा ते वीस दिवस गाडी ठेवतो इथे. ते तात्पुरती चालू करून देतात. डिक्कीतलं एक सॉकेट आहे, सॉकेट चालू बंद करतात, तात्पुरती चालू करतात. जाते वेळेस घरी रस्त्यातच गाडी बंद पडती. परत मी पाच सहाशे रुपये स्वतः खिशातून खर्च करून टो करून आणतो, जशी गाडी आणली तशी. आणि
तुमची आंदोलनाची भूमिका कशी राहणार आहे?
सर, आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की जी आमची फसवणूक फसवणूक जी झालेली आहे ती बाकी ग्राहकांची होऊ नये आणि आमच्या गाड्या यांनी सेल्स बंद करावा सध्या.
इथून पुढं
आणि ज्यांच्या गाड्या इथं माझ्यासारख्या बऱ्याच लोकांच्या गाड्या इथं आहे, या सर्वांच्या गाड्या ताबडतोब रिपेअर करून द्याव्या.
तर एकोणतीस तारखेला सकाळी आम्ही इथून आमचे हजार कमी हजार ते बाराशे लोकांना आम्ही या ग्रुपमध्ये ऍड केले.
इकडे दाखवा.
हे बॅनर लावलं, त्यापासून सगळे लोक ऍड झालेले. एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही इथे येणार, इथून एस पी ऑफिसला जाणार, तिथून ते निवेदन घेऊन आम्ही ग्राहक मंचमध्ये जाणार आणि यांची तक्रार करणार.
कुठून कुठून लोक येणार आहे?
सर आम्हाला अकोला, चिखली, जालना इथून सगळ्या लोकांचा रिस्पॉन्स भेटतोय आणि ग्रुपला ऍड आहेत तेवढे लोक.
नाही, जालना, बीड, परभणी सगळे सगळ्या ठिकाणचे लोक आहेत.
आम्ही हे फेसबुक, ट्विटर, गुगलवरती सगळीकडे अपलोड केले ते.
तर नितीन गडकरी साहेबांना मला एक विचारायचं आहे. सर, तुम्ही म्हणता ग्रीन इंडिया म्हणून, जर समजा ग्रीन इंडिया असं आहे, आम्ही जर या गाड्या घेतोय आज, या गाड्या चालू कंडिशन मध्ये रनिंग मध्ये रोडवर आपण ट्रॅव्हल करतोय, चालू रोडवरती बंद जर पडली, आता मी रिस्पॉन्सिबल पर्सन आहे माझ्या घरचा, तर चालू कंडिशन मध्ये जर गाडी बंद पडती, पाठीमागचं जर येऊन मला ठोकणारच आहे.
हा, त्यांनी ओला बद्दल
माझ्या गाडीचे आज तीन मोटर चेंज होतीये. फर्स्ट टाइम मला आठ महिने झाले गाडी घेऊन, त्याच्यामध्ये मी तिसरे वेळेस मोटर चेंज करतोय. एकदा बेल्ट तुटला ऑन the way, म्हणजे हायवेवर असताना तुटलेला आहे. जर मी जर गाडी साईडला घेतलेली नसती तर आज मला इथं नसतो मी आज. याचं काय उत्तर आहे साहेबांकडे? ग्रीन इंडिया म्हणतात ना सर तुम्ही, तर याचं काय उत्तर आहे? आम्ही ट्रस्ट करतोय तुमच्यावर, आम्ही ह्या गाड्या घेतोय, याचं काय करणार आम्ही?
सरासरी गव्हर्नमेंटवर ट्रस्ट करूनच गाड्या घेतल्या ते. त्यांनी एवढे ऍड दाखवलं, एवढं हे केलं.
राहुल शिवाजी कांबळे.
तुमचं सांगा. विकास जाधव,
ललित दामोदर सोलंकी.
सोपान शिंदे.
विनोद जिरवणकर, छत्रपती संभाजीनगर.
विकास विकास राठोड, छत्रपती संभाजीनगर.
खूप दिवसाचा आम्ही शोरूमला चकरा मारतोय.
आठ दिवस झाले माझी पण गाडी बंद आहे.
हे बघा गाड्या इथं जवळपास अडीचशे ते तीनशे गाड्या इथं लावलेल्या आहेत त्यांनी यांनी आणि हे काहील्याही प्रकारचे काम करत नाहीत.
आम्ही एम I Waluj M I D C मधून इथं आलोय. किती वेळचं इथं गाडीमध्ये चार्जिंग होत नाही, चालता चालता गाडी बंद होतीये. हे सांगतात की आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ. इथं आले एखादा पार्ट बी घेतला तरी त्यांची किंमत कमी करत नाही. आठ दिवसापासून चकरा मारा चालू इथं. काय करणार? गाडीमध्ये चार्जिंग होत नाहीये.
तुम्ही
वाळूज एम I D C मधून आले मी, ड्युटी सोडून आले आज पण.
म्हणजे गाडी घेणे योग्य का अयोग्य आहे मॅडम?
अयोग्य आहे गाडी, काही व्यवस्थित नाही गाडी.
आम्ही ही गाडी घेऊन साधारण अ, दोन वर्ष झाले. गाडीत अ, मागच्या चार महिने मी इथं छत्रपती संभाजीनगर बीड बायपास इथंच राहायला जवळपासच.
तुम्ही कुठून आलेले दादा? हा, अं, तुमच्या काय समस्या गाडीच्या?
गाडीचे समस्या अशी आहे का मागच्या चार पाच महिन्यापासून अ, गाडी थोडी जरी पा तीस चाळीस बॅटरी जर खाली आली तर गाडी डायरेक्ट जागेवरती डेड होऊन जाते. आणि आतापर्यंत तीन वेळास अ, रिक्षामध्ये ॲटो ॲटोमध्ये टाकून अ, इथं आणली. एकदाही यांच्याकडून स आमचं काही समस्या सॉल्व्ह नाही झाली. आता बॅटरी चेंज करून देत आहे म्हणत्या मागच्या दोन महिन्यापासून, अद्याप काही आम्हाला बॅटरी बदलून मिळाली नाही.
गाडीच्या ई एम I चालू आहे तुमचा वाला?
ई एम आय चालू आहे.
मग गाडीचे हे लोक काय उत्तर काय देतात तुम्हाला?
उत्तर देत आहे बॅटरी येणार एक महिन्यात येणार, आठ दिवसात येणार, आता आठ दिवसात येणार म्हणताय.
हे गाडी घेणे योग्य का अयोग्य आहे?
एकदम अयोग्य आहे.
अयोग्य आहे ना?